Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नायजेरियन नागरिकांना पकडले. नवी Mumbai पोलिसांच्या शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीवर कारवाई करत अकरा नायजेरियन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत चोवीस कोटींहून अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आलेत. या कारवाईतील आरोपींविरोधात एन डी पी एस कायद्याच्या तरतुदीनुसार एफ आय आर नोंदवण्यात आला असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अमित काळे यांनी दिली आहे.
सव्वीस एप्रिलचा इन्सिडेंट आहे. आमचे A C P crime branch Dhanaji Kshirsagar यांना इन्फॉर्मेशन मिळाली की A P M C police स्टेशनच्या हद्दीमध्ये कोपरी गाव या ठिकाणी काही आफ्रिकन नॅशनल्स हे drugs N D P S substance विकायला एकत्र येणार आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची टीम फॉर्म करून पी आय घोरपडे आणि त्यांचा बाकी स्टाफ यांच्यासोबत त्या ठिकाणी रेड केली. अ, रेडमध्ये नेहमीप्रमाणे त्यांचे दरवाजे वगैरे सगळे लोखंडी दरवाजे होते, ज्यांना आम्हाला पूर्ण उघडून आतमध्ये एंट्री करून चेकिंग करावं लागलं. थोडा विरोध त्या ठिकाणी झाला, अ, पण पोलिसांचं प्रिपेअर्डनेस असल्यामुळे टोटल अकरा आफ्रिकन पुरुष नागरिक आणि तीन महिला यांना ताब्यात घेतलं. तीन तीनही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे विजाची मुदत संपल्यामुळे त्यांना लिव्ह इंडिया नोटीस दिली आणि अकरा जे अ, पुरुष आफ्रिकन नॅशनल्स आहेत त्यांच्याकडे टोटल सोळाशे ग्रॅमपेक्षा जास्त कोकेन, अ, जवळपास सत्त्याण्णव ग्राम एवढं एम डी आणि फोर्टी सिक्स ग्रॅम एवढं एम डी एम ए मिळालं, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत जी आहे ती सोळा करोड रुपयेपेक्षा जास्त आहे. नशामुक्त नवी Mumbai हे जे अभियान आमचे माननीय पोलीस आयुक्त सरांनी सुरू केलेलं आहे, वाढती इकॉनॉमिक ग्रोथ जी नवी मुंबईची आहे आणि एकूणच एम एम आर रिजनची आहे, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात आफ्रिकन नॅशनल्स आणि इतर लोक हे ड्रग्सच्या व्यवसायात गुंतलेले दिसून येतात. यापूर्वीसुद्धा आम्ही अ, डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सोळा आफ्रिकन नॅशनल्स जे आहे खारघरमधून अरेस्ट केले होते. त्या व्यतिरिक्त सहा अलग अलग लोकेशन्समध्ये दोन हजार तेवीसमध्ये आम्ही एकासोबत सहाशे नवी Mumbai पोलिसांनी रेड केली. त्यामध्ये पण सत्तरपेक्षा जास्त आफ्रिकन नॅशनल्स आम्ही ताब्यात घेतले होते. यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स त्यावेळेस म्हणून आलं होतं. आणि नशामुक्त नवी Mumbai हे जे अभियान आहे ते सुद्धा यापुढे अशी कडक कारवाई करून आम्ही सुरू ठेवू आणि ड्रग्स फ्री नवी Mumbai जी आहे ती आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.